नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आज संकष्टी चतुर्थी ना, संकष्टी चतुर्थीनिमित्त जेवण तयार आहे. <laughs> आज मस्त बनवलं आहे खास. आज बनवलं आहे मग छानपैकी रस, बघू शकताय रस बनवला आहे. हापूस आंब्याचा रस, वा मस्त दिसतंय. रस आहे इथं बनवलेला आहे. छानपैकी पनीर बनवले, पनीर आहे, पनीर. इकडं बटाट्याची आमटी आहे, पुष्कळ थोडासा रस्सा केला आहे म्हणजे बटाट्याचा. इकडं भरलेली भेंडी आहे, बघू शकताय भरलेली भेंडी. आणि इथं आहे शेवया रस आणि छानपैकी शेवया मला खूप आवडतात. असं शेवया केलेल्या आहेत, गोड केलेल्या आहेत, म्हणजे गोडच लागतात रसामध्ये खायला. असं आज असं आहे मस्तपैकी मेनू. आणि इकडे डबा गरम भरलेले आहेत, पराठे पण केलेले आहेत आणि चपात्या पण केलेल्या आहेत. मस्तपैकी असं आहे बेत. कॉलनीत महाप्रसाद आहे तरी आम्ही मस्तपैकी घरी बनवलेला आहे. शेजारीच आहे महाप्रसाद, म्हणजे मंदिर आहे, पण नाही उपास घरी सोडायचा. चला आता वाढून घेतो, म्हणजे या तुम्हीही जेवायला. ओके.